चिंतन करीत कर्म करावे. यमगती, यमगीता पुढचं प्रकरण. 382 अध्यायात यमगीता सांगितले आहे. यमगीतेबरोबरच अन्य विद्वान मुनींनी सांगितलेल्या उपदेशाचे सारे यात आले आहे. यमगीतेचा उगम कठोपनिषदेतील यम या नचिकेता या कथेमध्ये आहे. फार गहन आहे, कधी वाचायला भेटलं तर नचिकेता म्हणून आपण जरूर तुम्हाला हे प्रकरण ऐकवू. या कथेमध्ये आहे. यमाने नचिकेताला जे ज्ञान सांगितले ती यमगीता. धौम्य ऋषी व पांडवांचे कुलगुरू यांचा शिष्य अरुणी यानेच शेतातला पाणी देण्यासाठी स्वतःच्या देहाचा बांध घातला. हा गौतमी कुळातील होता. बांध घातल्यामुळे त्याला उद्दलक हे नाव मिळाले. उद्दलक त्यांचा पुत्राने औदलिक म्हणत. तसेच त्यांचा पूर्वज कोणी अरुण होता म्हणून अरुणी म्हणत. या कुळातील पूर्वज वाजश्रवा हा एक दिखाऊ भक्त होता. तो यज्ञ करी, दान देई, पण दानवस्तू स्वतःच निरुपयोगी असलेले असत. म्हणजे दानही झाले व कचराही गेला. एक वेळ त्याच्या यज्ञात तो गावठ्यातील म्हाताऱ्या भाकड गाई दान देत होता. अर्थात भाकड गायींच्या दानाने पुण्य मिळणार नाही. बापाचे हे कृत्य पसंत नसलेला त्याचा पुत्र नचिकेता हे पित्याला विचारू लागला, बाबा बघा त्याचं चालेल, बाबा मला कोणाला दान देता? 2-3 वेळा तोच प्रश्न विचारला. बापाने रागाने, जा तुला यमाला देतो, मर मेल्याच्या आविर्भावात, असे म्हटले. तेव्हा नचिकेता यमाच्या शोधात घराबाहेर पडला. अनेक दिवसाच्या प्रवासात अन्न पाणी न मिळाल्याने तो 3 दिवस बेशुद्ध पडला. बेशुद्ध त्याला दृष्टांत झाला व यम त्याच्या घरी 3 दिवस नव्हता, त्यांच्या घरी नव्हता. तो परतल्यावर यमाने त्या कुमाराला पाहिले. आपल्यासाठी 2-3 दिवस उपाशी राहिल्याबद्दल यमाने त्याला 3 वर मागण्याची विनंती केली. पहिल्या वराने नचिकेताने मागितले की माझ्या बरोबरील पित्याचा राग शांत व्हावा व त्यांनी मला ओळखावे. घर सोडून बरेच दिवस झाले व रोड शरीरामुळे. दुसऱ्या वराने तू मला स्वप्न स्वर्गप्राप्ती करून देणाऱ्या अग्नी आत्म्याचे ज्ञान करून दे. हे अग्नीचे आत्म्याचे ज्ञान यमाने नचिकेताला सांगितले. त्याचबरोबर खुश होऊन अग्नीला आजपासून तुझेच नाव मिळाले असं वर दिला. या वराने अग्नीला नचिकेता हे नाव मिळाले. नचिकेताने तिसरा वर मागितला की मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते हे सांगावे. सुरुवातीस यमाने खूप आडेवेडे घेतले आणि कामेक्ष दाखवून या बारापासून परावृत्त करण्याचा त्याने प्रयत्न केला. पण नचिकेताने सर्व सुख नाकारून आत्म्याचे ज्ञानच हवे म्हणून निश्चय दाखवला. तेव्हा यमाने त्याला ते ज्ञान सांगितले. यमाने सांगितले, ज्ञान म्हणजे आत्म्याचे अविनाशत्व व सृष्टीच्या रूपापासूनचे अलगत्व होय. माणसाने समजून घ्यावे म्हणजे तो नश्वर मोहामध्ये अडकणार नाही. कठोपनिषदात बरेचसे श्लोक गीतेत जवळजवळ जशीच्या तसे आलेले आहेत. भगवद्गीतेचे तत्वज्ञान व कठोपनिषदेचे अथवा यमगीतेचे तत्वज्ञान एकच आहे. कर्तव्याला चुकू नये, सदाचाराने हवे.
दुसऱ्याच्या सुखाची व धनाची अभिलाषा करू नये. तसे सृष्टीकडे आत्मपौम्य दृष्टीने पाहावे. आपले कर्म सात्विक कशी होतील हेच पाहावे. मी करता हा अभिमान सोडू नये. सोडून माझे कर्तव्य काय याचा विचार करावा. हेच या उपदेशाचे सार आहे. यमाच्या उपदेशावर इतरही ऋषीमुनींनी सांगितलेले उपदेश यात आला आहे. सर्वत्र समानाने पाहावे. हे माझे ते माझे हव्यास धरू नये. कोणत्या गोष्टीची ओढ मनात बाळगू नये. हे असे महर्षी पंचशिखा सांगतात. गंगा विष्णू नावाचे ऋषी म्हणतात, गर्भावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंतच्या आपल्या अवस्थांचे भान ठेवावे. जनक म्हणतात, आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक दुःखाचे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जी प्रतिक्रिया होते तेच आत्म्याचे श्रेय. परमात्म्यापासून वेगळाच भेद करणाऱ्या प्रयत्नाची शांती हेच माणसाचे परमश्रेय असे ब्रह्मदेवाने म्हटले आहे. ऋक, यजु, साम यामधील कर्तव्य असते. ते सगररहित असून केलेला मन असणे म्हणजे श्रेय असे. जैगिक ऋषवय ऋषींचे मत आहे. भोगात आसक्तीचा अथवा अभाव असावा. नेहमी आत्मत्वाचे चिंतन करावे. यातच माणसाने कल्याण आहे असे भगवान कपिल मुनी म्हणून सांगतात. अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक दुःख येत जात असतातच. त्यांना क्षणिक मानून धैर्याने सहन करावे. विचलित न होता करता येईल तितका दुःखाचा प्रतिकार करावा. त्यातच माणसाने कल्याण आहे. सर्व कर्माच्या आकांक्षा सोडून आत्म्याच्या सुखाने साधन बनावे हे देवालाच मत आहे. कामनाच्या त्यागाने विद्वान दुःख सुख ब्रह्म परमपदाची प्राप्ती होत हा सनादिकांचा सिद्धांत आहे. काही असेही सांगतात.